राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठीच्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी एकाहत्तर लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर. पुरवणी मागण्यांमध्ये पायाभूत प्रकल्पांसह सिंहस्थ कुंभमेळा यासह मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच दुर्बल वंचित समाजघटकांच्या विकासासाठी निधीची तरतूद. सरकारनं त्रिभाषा संदर्भातला आदेश रद्द केल्यानंतर विरोधकांचा पाच जुलैला विजयी मेळावा, तर ठाकरे यांनी स्वतःच काढलेल्या जी आरला आज त्यांचा आक्षेप, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार यांनी स्वीकारला पदभार. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक सेवानिवृत्त. रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी भरला अर्ज. चव्हाण यांची निवड जवळपास निश्चित. देशातल्या पाच हजार किलोमीटरच्या जलमार्गांवरून व्यावसायिक प्रवास सेवा सुरू करणार. आसियान देशांशीही आंतरराष्ट्रीय जलवाहतूक सुरू करण्याचा प्रयत्न, सर्वानंद सोनोवाल. लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांसाठीच्या तिकीट दरात किंचित वाढ. पाचशे किलोमीटरपर्यंतच्या सामान्य प्रवासासाठी कुठलीही दरवाढ नाही. एस टीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्यांना तिकीट दरात पंधरा टक्के सूट देण्याची परिवहन मंत्र्यांची घोषणा. निर्णय उद्यापासून लागू. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिल्याच सामन्यात डॅनियल मेदवेदेवला पराभवाचा.